Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. मुंबई गोवा हायवेवर भीषण अपघात, दोघांचा जागीच मृत्यू, कारमध्ये अडकले मृतदेह. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर शनिवारी सकाळी एक अत्यंत भीषण अपघात झाला असून यामध्ये दोन व्यक्तींचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मुंबईकडून कोकणाच्या दिशेने भरधाव वेगाने जात असलेल्या एका कारने मागून कंटेनरला जोरदार धडक दिली. या अपघातात कारचा चक्काचूर झाला असून कारमधील दोघांचा जागीच मृत्यू झालाय. उर्वरित जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल केलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आज सकाळी रायगड जिल्ह्यातील कोलाडजवळ असलेल्या पुई गावाजवळ हा अपघात घडला. प्राथमिक माहितीनुसार मुंबईकडून कोकणाकडे जाणारी एक खाजगी कार अत्यंत वेगाने जात होती. यावेळी चालकाचे नियंत्रण सुटल्याने कारने समोरील एका अवजड कंटेनरला मागच्या बाजूने जोरदार धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की कारचा चुराडा होऊन वाहनाचे सुट्टे भाग सर्वत्र उडाले. या भीषण अपघातात कारमधील दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती आहे. कारमधील इतर प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने कोलाड येथील स्थानिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. अपघातग्रस्त कारचा पुढचा भाग पूर्णपणे कंटेनरमध्ये घुसला होता, ज्यामुळे जखमींना आणि मृतांना बाहेर काढणं कठीण होते. या दुर्घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी आणि रेस्क्यू टीमने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. कारमध्ये अडकलेल्या एका व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी हायड्रॉलिक कटरचा वापर करावा लागला. अपघातग्रस्त लोकांना मदत करण्यासाठी आणि बचाव कार्य करण्यासाठी सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेचे रेस्क्यू पायलट घटनास्थळी दाखल झाले होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड.